मेळघाटातील दुर्गम भागात आदिवासी बांधवांची पाण्यासाठी काही दिशा भटकंती सुरू असून चुनखडी या ठिकाणी सोलरवर चालणाऱ्या 2 ते 3 योजना असून त्या सध्या बंद असल्यामुळे गावातील नागरिकांना व महिलांना पाण्यासाठी इतरत्र भटकंती करावी लागत आहे. गावाच्या शेजारी 2 हँडपंप असून ते सुद्धा गावापासून दूर असल्यामुळे एकदम सकाळी किंवा संध्याकाळी या ठिकाणी पाणी भरणे कठीण होते, कारण या ठिकाणी जाता येताना जनावरांची भीती असते. त्यामुळे गावातील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. चुनखडी हे गाव चिखलदरा शहरापासून 60 ते 70 किलोमीटर अंतरावर घनदाट जंगलामध्ये वसलेले असून या गावाची लोकसंख्या साधारणतः 1500 ते 2000च्या घरात आहे. या गावातील नागरिकांना पाण्यासह अनेक समस्यांचा सामना नेहमी करावा लागतो. तरी शासनाने या गावातील नागरिकांना पिण्याचे शुद्ध पाणी द्यावे व गावातील बंद असलेल्या पाणी पुरवठा योजना चालू कराव्या, इतकीच मागणी चुनखडी गावकऱ्यांची असून शासनाने तातडीने या पाणी पुरवठा योजना चालू कराव्या अशी मागणी चुनखडी गावातील महिला व नागरिकांची आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.